नमस्कार श्रोते मित्र हो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. या चॅनलवरून विविध प्रकारच्या कथा कादंबरी आपण ऑडिओ स्वरूपात ऐकत आहोत. आजच्या भागात पाहणार आहोत एक भयकथा, जिचे नाव आहे त्रिकाल सत्य, एक गुपित. मला प्रोत्साहन देण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब आणि कथांना लाईक तसेच कमेंट करण्यास विसरू नका. सुरुवात करूया आजच्या भागाला. त्रिकाल सत्य एक गुपित, भाग एक. आज परचुरेवाड्यात गडबड चालू होती. सगळ्यांची धावपळ चालू होती. कारणही तसंच होतं. आज सुभानराव परचुरेंची सून बाळांत होणार होती. धोण्या मांत्रिकानं आणि जगद्गुरुजींनी सांगितलेलं भाकीत खरे ठरणार होते. परचुरेंना नातू मिळणार होता. मांत्रिक आनंदित होता, पण परचुरेंची सून शुभदा आणि जगद्गुरुजी चिंतेत होते. येऊ घालणारे हे मूल अशुभाची चाहूल घेऊन येणारे होते. याच्या जन्मानंतर काय बदलणार आहे हे काळच ठरविणार होता. सुभानरावांना दोन बायका होत्या, राधाबाई आणि आशाबाई. राधाबाईंना सतत लागून आठ पोरी झाल्या. त्यातल्या चार वाचल्या तर चार गेल्या. शेवटी सुभानरावांनी मुलासाठी दुसरी बायको केली. तिलाही आधी दोन मुली झाल्या. मग खूप जपतप करून अन मांत्रिकाला हाताशी धरून कसल्या तरी पूजा केल्या आणि दोन वर्षांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव सुभाष ठेवण्यात आले. सुभाष अतिशय लाडाकोडात वाढला, पण अचानक तो सोळा वर्षांचा झाल्यावर रात्री गायब राहू लागला. परचुऱ्यांनी मुलावर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आणि त्यांना असे कळाले की तो मांत्रिक रात्री त्याला स्मशानात बोलावून काहीही शिकू लागला होता. सुभाषने अनेक काळ्या विद्या शिकून घेतल्या होत्या. त्यासाठी हळूहळू गावातील जनावरे गा नाहीसी होऊ लागली होती. हे बंद करण्यासाठी मग परचुरेंनी मांत्रिकाला मारून गावातून हाकलून दिलं आणि एकवीस वर्षाच्या सुभाषचं लग्न आपल्या ओळखीच्या पाहुण्यातील गरीब शेतकऱ्यांची गोंडस आणि सुंदर मुलगी शुभदाबरोबर लावून दिलं. त्यांना वाटलं तो आता तरी सुधारेल, पण नाही. सगळ्यासमोर जरी शांत व घरात राहून असला तरी रात्री तो अशा अनेक पूजा करत असे. शुभदा तशी सुंदर असल्याने तो नेहमी तिच्या मागेपुढे करत असे.
अठरा वर्षांची शुभदा जेव्हा घरात आली तेव्हा सुभाष तिला पाहतच राहिला. नाजूक गोरीपान, चाफेकळी नाक, छोटीशी जिवणी, लांब सडक केस, झुपकेदार वेणी पाठीवर पडलेली. तिचं हे रूप तर सुभानरावही किती वेळ निहाळत होते. राधाबाईंच्या हे लक्षात येताच देवाच्या पाया पडायला आत घेऊन गेल्या. त्यावेळी सुभाष देवघरात गेला नाही. शुभदाला जरा वेगळं वाटलं, पण राधाबाईंनी तिला सांगितलं होतं की तो देव मानत नाही. पण खरं तर ज्या वेळेला राधाबाईंनी दोघांना आत बोलावलं तेव्हा सुभाषने आपले डोळे पूर्ण लाल केले होते. ते लाल रक्ताळलेले डोळे फक्त राधाबाईच पाहू शकत होत्या. त्या घाबरून वळाल्या. अहो चला ना, जोडीने पाया पडूया. शुभदा म्हणाली. नको, तूच जाऊ नये, माझा विश्वास नाही. शुभदा अचंबित होऊन आत गेली. तिला कुठे माहीत होते आपला नवरा वेगळं काही आहे. पुढे त्यांना सतत तीन मुली झाल्या. तेव्हा सुभानराव व सुभाष यांनी शुभदाला सांगितलं की आता मुलगा झाला नाही तर या मुलीला मारलं जाईल आणि दुसरं लग्न केलं जाईल. शुभदा पूर्णपणे घाबरून गेली होती आणि आपल्या सख्ख्या सासूचं ऐकून चोरून मांत्रिकाला भेटली होती. मांत्रिकाने आपला बदला पूर्ण करण्यासाठी एक भयानक अतृप्त आत्म्याला तिच्या पोटात परत जन्म घेण्यासाठी सोडला होता. त्यामुळे जेव्हापासून शुभदा गरोदर होती तेव्हापासून अनेक अपशकुन घडत होते, अनेक अशुभ घडत होतं. तिला रात्री वेगवेगळे अनुभव येत होते. ती अजून बाळांत होणार होती आणि बाहेर कुत्रे जोरजोरात विव्हळत होते, गाढवे जोरजोरात ओरडत होती, कावळ्यांची कावकाव वाढली होती, गिधाडे घरावर घिरट्या घालत होती. टिटवीच्या आवाजात ओरडत गावातील लोकांना काहीतरी अशुभ आणि अभद्र घडणार हे जाणवायला लागलं होतं. सुभाष मात्र शांत होता, कारण तो याला घाबरत नव्हता. राधाबाई व आशाबाई बैचैन झाल्या होत्या. मंदिरात जगद्गुरुजी जप करत बसले होते. येणारे अभद्र काय वादळ आणि संकट घेऊन येणार आहे हे त्यांना जाणवत होतं, पण ते काही करू शकत नव्हते. पण ते जन्मताच येथून निघून जावं यासाठी ते जप करत होते. पण ते कितपत शक्य होणार होतं हे ते जाणून होते आणि पुढचं भविष्य तेच सांगणार होते. कधीकधी मागची कोडी सोडवता सोडवता पुढील प्रश्न निर्माण होतात. त्यात अनाकलनीय कोडी सोडवताना थरारक अनुभव घ्यावा लागतो.
आज तसंच काहीतरी घडणार होतं. क्षितिजावर काळी वाट जमिनीवर पसरलेली होती. त्यातून बचक बचक आवाज करत ती काळी आकृती परसुरेंच्या वाड्याकडे येत होती. रात्रीचे बारा वाजले होते. कोणत्याही वेळेला शुभदा बाळाला जन्मास घालणार होती. त्याच्याच प्रतीक्षेत सगळे होते. सुभाष आपला शिष्य जन्माला येणार या खुशीत होता. पण त्यालाही माहीत नव्हतं की जे येणार आहे ते भयानक आहे. मांत्रिकाने त्याला अर्धवट माहिती दिली होती. जे येत होतं ते लाल भडक रंगाचं होतं, जणू रक्ताने माखलेले असावे. सहा पायांचं, चार डोळ्यांचं, चार हाताचं व दोन पायावर चालणारं हे अमानवी पशुच. त्याला काय म्हणावं कळत नव्हतं. ते अभद्र झाडावर ओरखडे मारत येत होतं. त्यामुळं झाडं लगेच सुकून जात होती, जळत होती आणि काळीनिळी पडत होती. त्या अभद्राच्या तोंडातून असंख्य जिभा वळवळत बाहेर येत होत्या. तो रक्तासारखा लाल असला तरी डोळे हिरवेगार होते. तो येताना आजूबाजूला एक वेगळीच दुनिया तयार झाली होती. रात्री किर्र अंधारात किड्यांची किर्र किर्र आणि वटवाघळांचे चित्कार तर घुबडांचे घुतकार वाढले होते. तेही घाबरून चलबिचल झाले होते. ते अभद्र जे काही होतं ते जर वाड्यात आलं तर काय होईल याची कल्पनाच न करणे बरे. ते त्या बाळाला घेऊन जाणार होते की त्याच्याकडून काही वेगळं घडवून आणले जाणार होते हे काळच ठरवणार होता. शुभदाला तीन महिने झाल्यापासून असं वाटत होतं की आपल्या पोटात बाळ वाढत नसून वेगळंच काहीतरी आहे. कधीकधी झोपेत तिला वाटे की पोटातलं बाळ बाहेर आलं आणि काही वेळानंतर ते परत गेलं. एकदा दोनदा तर ती दचकून उठली आणि परत बसली तर पोटावर रक्त लागलेलं, पोटात दुखत असलेलं, काहीही कळायचं नाही. सातव्या महिन्यापासून जर बाळ आतून बोललेला व हसलेलं सुद्धा ऐकू यायला लागलं. ती घाबरून जायची. नवरा सुभाषला सांगितलं तर तो म्हणायचा, तो तुझा भास आहे, बाळ असं कुठं करतं का? मग तिने ही गोष्ट जगद्गुरुजींना सांगितली. त्यांनी एक धागा बांधायला दिला. त्या दिवशी तर शुभदाला त्या त्यानं भिंतीवर आपटून आपटून मारलं. तो धागा तोडायला लावला. बाळ मरावं म्हणून तिने धोत्र्याचे फळ खाल्ले. त्या दिवशी तर तिला रक्ताच्या उलट्या झाल्या. वरून तिला चार दिवस काहीच खाऊ दिलं नाही. शुभदाने ओळखलं की जे काही पोटात वाढत आहे ते अमानवी, अभद्र आहे. आपल्या सासऱ्यांनी चुकीचं केलंय.
वारस मिळवण्यासाठी, पण त्याचे परिणाम भयंकर होणार होते आणि भोगावेही लागणार होते. ते अभद्र येता येता मध्येच थांबलं. त्याला मानवाच्या रक्ताचा वास आला. तो जवळच्या शेतात गेला. तेथे बाजेवर तिथला गडी शंकर झोपला होता. त्या अभद्राच्या तोंडातून असंख्य जिभा वळवळत बाहेर आल्या आणि शंकरच्या गळ्याभोवती आवळल्या गेल्या. शंकरची जोरात चीख निघाली. तेवढ्यात मुंबईवरून आलेला अमर जोशी याने ती चीख ऐकली. तो गाडी थांबवून पळत त्या शेताकडे आला आणि समोरचं दृश्य बघून तो जागेवरच थिजून गेला, हादरून गेला. ते वेगळंच दिसणारं अभद्र असा प्राणी बघून तो घाबरला. तो शंकरला कडकडा फोडून खात होता आणि हाडं फेकत होता. तो आपल्याला जर पाहिल तर आपल्यालाही खाईल या भीतीने अमर पळत सुटला. गाडीजवळ आला, पण गाडी चालू करू शकत नव्हता. किक मारली जात नव्हती. तेवढ्यात अभद्रला त्याचा वास आला. तो तिकडेच यायला लागला. शंकरचं अर्धवट शरीर फेकून निघालं ते अभद्र. अमरने कशीबशी गाडी चालू केली आणि पळवली. बाहेर अंगणात गाडी टाकून तो तडक बाथरूमकडे पळाला. त्याच्या गाडीचा धाड धाड असा आवाज ऐकून त्याचे आईवडील, भाऊ, बहीण, शेजारी, काका काकू, त्यांची मुले सर्वजण बाहेर आली. पण तो कोणालाही काहीही न बोलता आत पळाला. पण बाथरूममध्ये जाताच त्याला काहीतरी आठवलं. तो बाहेर आला आणि ओरडला, सगळे पटकन आत पळा आणि दारे खिडक्या घट्ट लावा. घरात धूप अगरबत्ती वगैरे भरपूर लावा. पळा. अरे काय झालंय सांगतोस का? असं भूत मागे लागल्यासारखं का पळतो आहेस? बाबा त्याला विचारत होते, पण तो ओरडला, हो भूतच पाहिलंय, त्याहीपेक्षा भयानक पाहिलंय. अहो त्या माधव काकाच्या शेतावर एका माणसाला कडकडा फोडून खाताना पाहिलंय. त्याला चार हात, चार डोळे, कितीतरी जिभा, लालबुंद शरीर आणि बाहेर आलेले भयंकर हिरवे डोळे. त्याला माझा वास आला आणि तो ते खाता खाता फेकून देऊन माझ्या मागे आलाय. मी कसाबसा गाडी पळवत इकडे आलोय. लवकर आंघोळ करून अत्तर लावतो, तुम्ही आत पळा पटकन. तो बोलतच होता तेवढ्यात वेशीकडे जोरात चिरकण्याचा आवाज आला. सगळे आत पळाले आणि दरवाजा खिडक्या लावू लागले. तसे आजूबाजूचे लोकही करू लागले. पण काही लोक ज्यांना माहीत नव्हतं ते त्या त्याच्या तावडीत सापडू लागले. ते परचुरेच्या वाड्याकडे वळालं आणि वाड्यात शुभदाला बाळ झालं. मुलगाच झाला होता. ते मूल जन्मताच दाईच्या हाताला चावलं आणि आईकडे बघून गूढ हसलं. दाईने घाबरून बाळाला हातातून फेकून दिलं. शुभदा बाळ गेलं समजून ओरडली, पण बाळ जमिनीवर पडलं तरी त्याला काहीही झालं नव्हतं.
ते हळूच उठलं आणि चालत चालत गेलं आणि पलंगावर चढून आईच्या शेजारी जाऊन झोपलं. दाई तर घाबरून बाहेर पळून गेली. बाळ जमिनीवर पडलं तरी त्याला काही झालं नाही हे पाहून शुभदा मात्र बेशुद्ध पडली. दाई काहीही न बोलता पळाली म्हणून सुभाष व सगळे घाबरून गेले. बाळ छान खेळत होतं, हसत होतं, हातपाय हलवत होतं. सुभाषने पटकन पाहिलं, मुलगा की मुलगी? आई बाबा, मला मुलगा झाला, आपल्या घराण्याला वारस आला. तो बाळाला धरून गोल गोल फिरवत हसू लागला. सगळे आनंदानं हसत होते आणि त्याच वेळेला बाळाचे हिरवे होऊन चमकणारे डोळे चमकत होते आणि बाळ गूढ हसत होतं क्रमशः. Thank you so much मित्रांनो. कशी वाटली ही भयकथा? भयकथांचे जादूगार नारायण धारप सर यांच्या भयकथांची आठवण आली असेल नक्कीच. खूप छान अशी कथा आहे. मॅडमनी खूप छान असं लेखन केलेलं आहे. भय निर्माण होण्यासाठी वातावरणाची तसेच आजूबाजूच्या परिसराची जी रचना वर्णन केली आहे ती नक्कीच मनामध्ये धडकी भरवणारी आहे. कथा वाचत असताना किंवा ऐकत असताना जे आपल्या नजरेसमोर त्याचे चित्र उभे राहते ते नक्कीच भयप्रद असते. त्या प्रमाणात जेव्हा एखादा आपण भयप्रद चित्रपट अथवा मालिका पाहत असतो त्यामध्ये एक विशिष्ट वातावरणाला आपल्याला बांधून ठेवलं जातं. परंतु कथा ऐकताना अथवा वाचताना आपल्या मनाचे कल्पनाशक्तीचे जे आयाम असतात ते मात्र त्याला कोणतंही बंधन नसतं आणि त्यामुळे कथा ऐकताना आणि वाचताना त्या कथेचा आनंद आपल्याला खूप छान पद्धतीने घेता येतो. तर आज थांबूयात. तुमचे प्रेम, तुमची साथ अशीच मिळत राहील हीच मनापासून प्रार्थना. धन्यवाद. Stay healthy, stay happy, stay tuned. Bye.